काळोखे यांच्या हत्येचा रायगडात निषेध. काळोखे यांच्या मारेकऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. खोपोली येथील नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्येचे पडसाद रायगड जिल्ह्यात उमटायला सुरुवात झाली आहे. अलिबाग तालुक्यातील पोयनाड येथं शिवसैनिकांनी जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन केले. यावेळी मारेकऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले, तर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधाराला तातडीने अटक करावी, अन्यथा जिल्हाभर शिवसैनिकांचे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी दिला.
परवा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते मंगेश काळोखे यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या हत्येमागील जे सूत्रधार कोण आहेत आणि जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक होऊन त्यांना फाशीची सजा व्हायला पाहिजे. यासाठी जो आमचा आजचा निषेधाचं आंदोलन आहे आणि त्यांचा ह्या मागचा, आरोपींच्या मागचा जो सूत्रधार कोण आहे त्याची लवकरात लवकर त्यांना अटक व्हायला पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये असेच रस्ता रोको किंवा निषेधाचे आंदोलन आम्ही करण्यात येणार आहे. तरी प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला आमचं सांगणं आहे की ह्या हत्येमागील जो कोण सूत्रधार आहे त्या सूत्रधाराला अटक व्हायला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे.